कल्पना करा, परीक्षेचा दिवस आहे. तुमच्यासमोर प्रश्नपत्रिका पडली आहे. आजचा हा दिवस ठरवणार आहे तुमचा आत्मविश्वास, तुमचं भविष्य आणि कधीकधी संपूर्ण आयुष्याची दिशा. हात थरथरत आहेत, घड्याळाचं टिकटिक सुरू आहे आणि मनात एकच प्रश्न, मी खरंच तयार आहे का? मित्रांनो, त्या क्षणी तुमच्याकडे फक्त तीन गोष्टी असतात: पेन, मेंदू आणि आत्मविश्वास. आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या तीन शस्त्रांचा योग्य वापर करून हा पेपर कसा जिंकायचा. नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप आणि आज आपण बोलणार आहोत त्या क्षणाबद्दल जो तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा लढाईचा क्षण असतो, प्रत्यक्ष पेपर सोडवताना. ही फक्त परीक्षा नाही, ही एक मानसिक लढाई आहे, मन, वेळ आणि आत्मविश्वास यांच्यातली. आणि जिंकतो तोच जो शांत राहून रणनीती वापरतो. आज पाहणार आहोत ते दहा नियम जे वापरून आपण पेपरचा किल्ला सर करणार आहोत. चला तर पाहूयात ते नियम. रूल वन, वेळ म्हणजे सोनं. सुरुवात म्हणजे सर्वात महत्त्वाचा क्षण. संपूर्ण प्रश्नपत्रिका वाचण्यात वेळ वाया घालवू नका. थेट सोडवायला सुरुवात करा. सोपे प्रश्न आधी सोडवा, कारण त्या छोट्या विजयांमुळे आत्मविश्वासाचा पाया मजबूत होतो. लक्षात ठेवा, पहिल्या दहा मिनिटात तुम्ही घातलेली सुरुवात संपूर्ण पेपरचं यश ठरवतो. रूल टू, सातत्य ठेवा. सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत एकच गती ठेवा. तुमचा वेग म्हणजे तुमची लय आहे. ती लय तुटली की मन गोंधळतं. थांबू नका, अडकू नका. प्रत्येक प्रश्न हा पायरी आहे. एक पायरी चढली की दुसरी आपोआप सोपी होते. रूल तीन, वाचनाची ताकद. अनेक विद्यार्थी प्रश्नच नीट वाचत नाहीत आणि त्या एका चुकीमुळे गुण गमावतात. पण ज्याने प्रश्न समजून घेतला तो आधीच अर्धयुद्ध जिंकतो. प्रश्न वाचा, थांबा, विचार करा. खरं तर मला काय विचारले ते समजलं की उत्तर आपोआप समोर येतं. लक्षात ठेवा, वेगवान असणं चांगलं आहे, पण समजून घेणं अमूल्य आहे. रूल चार, कठीण प्रश्नांची रणनीती. कठीण प्रश्न म्हणजे वेळेचं जाळं. सुरुवातीला त्यात अडकू नका, ते प्रश्न शेवटी ठेवा. सुरुवातीला सोपे प्रश्न सोडवा, आत्मविश्वास वाढवा आणि जेव्हा शेवटी कठीण प्रश्नांकडे वळाल तेव्हा तुम्ही आधीच जिंकण्याच्या मूडमध्ये असाल. रूल पाच, क्लुप्त्या आणि अनुभव. कधीकधी एक छोटीशी ट्रिक, एक छोटी कल्पना वेळ वाचवते आणि योग्य उत्तर देऊन जाते. जिथे शक्य आहे तिथे क्लुप्त्यांचा वापर करा. ते तुमचं गुप्त अस्त्र आहे. पण लक्षात ठेवा, अंदाज हा शत्रू आहे. विचारपूर्वक, तर्कपूर्वक उत्तर द्या. रूल सहा, पर्याय वाचनाची कला.
सर्व पर्याय नीट वाचा. एकच पर्याय पाहून निर्णय घेऊ नका. कधीकधी शेवटचा पर्याय बरोबर असतो. जर शंका असेल तर चुकीचे पर्याय बाद करा आणि मग योग्य निवडा. हीच ती इलिमिनेशन टेक्निक, टॉपरची खास ओळख. रूल सात, निगेटिव्ह मार्किंग. जर निगेटिव्ह मार्किंग असेल तर फक्त खात्रीशीर उत्तरं द्या, कारण एक चुकीचं उत्तर तुमच्या तीन योग्य उत्तरांवर पाणी फिरवू शकतं. पण जर निगेटिव्ह मार्किंग नसेल तर एकही प्रश्न रिकामा ठेवू नका. शेवटपर्यंत प्रयत्न करा. यश नेहमी प्रयत्न करणाऱ्यांनाच मिळतं. रूल आठ, मानसिक विश्रांती. दर अर्ध्या तासाने थोडा ब्रेक घ्या. डोळे मिटा, खोल श्वास घ्या, मन शांत करा. त्या एका मिनिटात तुम्ही पुन्हा ताजेतवाने व्हाल. शांत मनाने घेतलेला निर्णय नेहमी अचूक असतो. हा छोटासा विश्रांतीचा क्षण तुमचा गेमच बदलू शकतो. रूल नऊ, अनुभवातून आत्मविश्वास. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रश्न सोडवूनच प्रश्न सोडवण्याची कला शिकली जाते. ज्याने भीतीचा सामना केला त्याला धैर्य मिळतं. वादळाचा सामना करायचं शिकायचं असेल तर वादळात उतरावंच लागतं. चूक झाली तरी चालेल, पण प्रयत्न सोडू नका. प्रत्येक प्रश्न एक नवा धडा आहे. रूल दहा, अंतिम मंत्र. प्रश्नपत्रिका म्हणजे रणांगण नाही, ती तुमच्या मेहनतीचं प्रतिबिंब आहे. ती तुमच्या जागलेल्या रात्रींचं, अपयशानंतरच्या उठण्याचं आणि पुन्हा प्रयत्न करण्याचं प्रतीक आहे. प्रत्येक उत्तर लिहिताना स्वतःला आठवा, मी इथे फक्त लिहायला नाही आलो, मी माझं स्वप्न जिंकायला आलोय. म्हणून पुढच्या वेळेस जेव्हा पेपर हातात येईल तेव्हा फक्त प्रश्न पाहू नका, त्या प्रश्नामागे तुमचं भविष्य पहा. टॉपर्सची रणनीती वापरा, कारण प्रत्यक्ष पेपर सोडवताना तुम्ही फक्त उत्तरं लिहित नाही, तुम्ही तुमच्या आयुष्याचं यश स्वतःच्या हातांनी घडवत असता. जर ही प्रेरणा तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि सबस्क्राईब करा pradipraosaheb, कारण इथे आपण सगळं सोपं करतो. तुम्हा सर्वांना पेपरसाठी हार्दिक शुभेच्छा.